नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाची माहिती मी आपल्या समोर घेऊन आलोय आणि ती म्हणजे अशी आहे की Manoj Jarange patil हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत हे आपल्याला माहिती आहे. गेल्या दोन वर्षापासून maharashtra मध्ये अत्यंत शांततेनं आणि नियोजनबद्ध आंदोलन ते कोट्यवधी समाज बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी करतायत आणि म्हणून सरकार जरी बदललं असलं तरी Manoj Jarange patil यांचा निर्णय मात्र बदललेला नाहीये. आता अंतरवाली सराटी या ठिकाणी एकोणतीस जूनला त्यांनी maharashtra तल्या मराठा समाजाच्या जे कोणी स्वयंसेवक असतील या सगळ्यांची बैठक अंतरवाली सराटीमध्ये बोलवली होती. या अंतरवाली सराटीमध्ये बोलवलेल्या बैठकीला राज्यातले किती मराठे जातील, बैठक किती छोटी होईल अशा पद्धतीचं त्यांना विरोध करणारे या ठिकाणी बोलत होते. सोशल मीडियावर सुद्धा प्रतिक्रिया येत होत्या की जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आता मराठा समाज राहिलेला नाहीये, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधाऱ्यांना maharashtra मध्ये मोठा दणका बसला होता, पण विधानसभेच्या निवडणुकीला मात्र सत्ताधारी असलेले भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष हे जास्त आमदार घेऊन सत्तेमध्ये maharashtra त आलेले आहेत. अशा स्थितीमध्ये Manoj Jarange patil यांच्या पाठीमागे आता मराठा समाज राहिला नाही असा सुद्धा या ठिकाणी अफवा पसरवण्यात आली. सोशल मीडियावर तशा पोस्टही व्हायरल करण्यात आल्या आणि जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला आपण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी Mumbai कडे आगेकूच करणार आहोत, त्या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत अशी घोषणा केली आणि या मोर्चाच्या नियोजनासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी एकोणतीस जूनला राज्यातल्या मराठा सेवकांनी, मराठा समाज बांधवांनी, भगिनींनी त्या ठिकाणी यावं, आपल्या सूचना मांडाव्यात आणि आपण जे या ठिकाणी नियोजन सांगतोय त्या पद्धतीचं नियोजन करावं यासाठी बैठक बोलवली होती. मित्रांनो, या बैठकीला जर चित्र आपण पाहिलं तर नजर पुरत नव्हती इतके मराठा समाज बांधव या बैठकीला उपस्थित राहिले होते. अंतरवाली सराटीमध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये ज्या ठिकाणी थोडीही जागा असेल त्या ठिकाणी मराठा समाज बांधव त्या ठिकाणी उभा राहिलेले होते. प्रचंड गर्दी, जवळपास सहा सहा किलोमीटर, एका बाजूला सहा किलोमीटर, दुसऱ्या बाजूला तीन किलोमीटरच्या रांगा या मराठा समाज बांधवांच्या अंतरवाली सराटीमध्ये पाहायला मिळाल्या. ज्या ठिकाणी Manoj Jarange patil गेल्या दोन वर्षापासून आंदोलन करतात त्या आंदोलनाच्या ठिकाणी समोर एक सभा मंडप आहे. या मंडपामध्ये जितके लोक बसतील तितकेच कदाचित बैठकीला येतील, किंबहुना त्यापेक्षा शे दोनशे किंवा हजार लोक जास्त येतील अशी सुद्धा अपेक्षा काही लोकांनी व्यक्त केली होती. मित्रांनो, डीएस न्यूजचा व्हिडिओ शोधून पहा. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सरकारनं हलक्यात घेऊ नये, कारण जरांगे पाटलांनी आतापर्यंत जी आंदोलनं केलेली आहेत ती अनेक आंदोलनं मी कव्हर केली आहेत. त्यांचं नियोजन जे दिसतं तसं नसतं, जे समोर ते बोलतात, ज्या पद्धतीने ते नियोजन करतात त्याही पेक्षा कित्येक पटीनं नियोजन ते जमीन स्तरावर घुसलेलं असतं. प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी ती मोहीम राबवत असतो आणि त्या पद्धतीनं नियोजन करत असतो. अंतरवाली सराटीमध्ये एकोणतीस जूनच्या बैठकीला हा हजारो मराठा समाज बांधव उपस्थित राहतील, विराट संख्या त्या ठिकाणी उपस्थित राहील.
गाड्याही त्या ठिकाणी भरपूर येतील असं मी स्पष्टपणे सांगितलं होतं आणि एकोणतीस जूनला तीच परिस्थिती अंतरवाली सराटीत पाहायला मिळाली. तसं जर पाहिलं तर अठ्ठावीस जून पासूनच राज्यभरातून मराठा समाज बांधव हे अंतरवाली सराटीत आले होते, यायला सुरुवातही झाली होती. पहाटे तर त्या ठिकाणी जे मैदान जरांगे पाटलांनी नियोजित केलं होतं ते पहाटेपर्यंतच भरलं होतं. त्यानंतर येणारा जो काही समाज बांधव असेल हा नेमका कुठं बसेल हा प्रश्न आमच्याही मनात होता. परंतु ज्यावेळेस सभा आणि बैठक म्हणजे सभा नाही, त्यांची बैठक ज्यावेळेस ती सुरुवात होणार होती त्या बैठकीचं स्वरूप हे सभेत झालं आणि समोर जनसमुदाय ज्यावेळेस आम्ही पाहिला त्यावेळेस लक्षात आलं की या ठिकाणी बैठकीचं नियोजन चुकलं असं एकतर म्हणावं लागेल किंवा मग मराठा समाज इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहील हा जो काही अंदाज होता तोही संयोजकाचा चुकला असंही म्हणावं लागेल किंवा मराठा समाजानं जरांगे पाटलांची साथ सोडली तर नाहीच, पण किंबहुना जे कार्यकर्ते जरांगे पाटलांच्या सोबत सक्रिय होते ते सगळेच्या सगळे अंतरवाली सराटीत उपस्थित राहिले. याही पुढे जाऊन जे कार्यकर्ते सक्रिय नव्हते परंतु आंदोलनाला कधी मध्ये येत होते ते सुद्धा या कालच्या बैठकीला सक्रियपणे अंतरवाली सराटीमध्ये आलेलं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. बघता बघता इतकी गर्दी झाली की जरांगे पाटलांनी जी बैठक सुरू केली होती या बैठकीमध्ये त्यांनी आपलं भाषण, आपलं विचार आणि आपलं नियोजन सगळं काही सांगितलं. पण त्यानंतर सुद्धा जनसमुदायातून जे चार किलोमीटर पाच किलोमीटर अंतरावरची मंडळी होती त्यांनी जरांगे पाटील आणि त्यांच्या सोबतच्या सहकाऱ्यांना फोन लावले की आम्ही इतक्या दूर अंतरावर आहोत, आम्हाला जरांगे पाटलांना पाहायचंय, आम्हाला त्यांचे विचार आणि नियोजन ऐकायचंय, आमच्यासाठी त्यांना म्हणा भेट द्या. यानंतर जरांगे पाटलांनी निर्णय घेतला आणि त्याच गावातल्या एका इमारतीच्या वरच्या मजल्यावर टेरेसवर ते वरती गेले आणि टेरेसवर जाऊन त्या ठिकाणाहून त्यांनी जनसमुदायाला त्या ठिकाणी अभिवादन केलं आणि एकच जल्लोष त्या ठिकाणी पाहायला मिळाला. एकंदरीत अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची जी लक्षणीय संख्या आणि उपस्थिती त्या ठिकाणी आली, याच ठिकाणी मराठ्यांनी सेमीफायनल जिंकलं असं सुद्धा आपल्याला म्हणावं लागेल. कारण maharashtra मध्ये मराठवाड्यातला आणि काही पश्चिम maharashtra, खानदेश, विदर्भातला काही मराठा बांधव जो अजूनही ओबीसी प्रवर्गात आलेला नव्हता त्यांना ओबीसी प्रवर्गात घ्यावं, कारण ते कुणबी आहेत ही मागणी जरांगे पाटील सातत्यानं करतायत आणि त्यांच्या या मागणीला गेल्या दोन वर्षामध्ये प्रचंड असं यश मिळाले असं सुद्धा आता आपल्याला म्हणावं लागेल. कारण जवळपास चार कोटी मराठा समाज बांधव हे नव्यानं ओबीसी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत, कारण त्यांचे कुणबीच्या नोंदी शासन दरबारी सापडलेल्या आहेत आणि कुणबी हा ओबीसी प्रवर्गात येतो. हे जरांगे पाटलांनी कालच्या आपल्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं. केवळ आठ टक्के मराठा समाज हा आता ओबीसी प्रवर्गात येणं बाकी आहे असंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आपल्याला लढावं लागेल. हे सगळं समाज बांधवांना सांगत असताना त्यांनी चार नियम त्या ठिकाणी सांगितले, चार गोष्टी सांगितल्या आणि त्यात त्यांनी सांगितल्या की आता रणभूमीत आपल्याला उतरावं लागेल, रणभूमीत उतरून आपल्याला आपली मागणी जी आहे, आपला न्याय जो आहे तो आपल्याला मागावा लागेल. यापुढे जाऊन दुसरं त्यांनी सांगितलं की आपल्याच माणसानं आपल्याच माणसाच्या अंगावर आता एकत्रित येऊन गुलाल उधळण्याची गरज आहे आणि आपल्या माणसाच्या अंगावर आता यापुढे आपणच गुलाल उधळला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं.
तिसरा नियम त्यांनी सांगितलाय की हे आंदोलन जर यशस्वी करायचं असेल तर आपल्याला घराच्या बाहेर पडावं लागेल आणि आपल्या मुलांना हक्क आणि न्याय देण्यासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी घरात न बसता रस्त्यावर उतरून आपल्याला आंदोलन करावं लागेल. या तीन गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत. आणि चौथी गोष्ट त्यांनी सांगितली आहे की Mumbai मध्ये एकोणतीस ऑगस्टला मी आंदोलन करणारच आहे. माझ्यासोबत ज्यांना यायचंय त्यांनी पूर्ण नियोजनाने या, पूर्ण ताकदीने या. पावसाचे दिवस आहेत, छत्री घेऊन या, टेंट घेऊन या, आपली राहण्याची व्यवस्था करा, अन्नधान्य खाण्याची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही घेऊन या. परंतु ज्यांना माझ्यासोबत यायचं नाही, ज्यांना गावात राहायचंय, मग ती वडीलधारी मंडळी असतील, काही नोकरदार असतील, काही माता भगिनी असतील, त्यांना सुद्धा त्यांनी सांगितलंय की मी त्या ठिकाणी जातोय, परंतु फक्त दोन दिवस तुम्ही सगळेच्या सगळे माझ्यासोबत Mumbai ला चला आणि मला Mumbai ला सोडून या. मित्रांनो, या चार गोष्टी जर केल्या तर मराठा समाजाला न्याय मिळेल आणि या चार गोष्टीवर सगळ्यांनी काम करावं असं जरांगे पाटलांनी या ठिकाणी सांगितलं. गावात प्रत्येक लोकप्रतिनिधी असेल, तो आजी असेल, माजी असेल, मग तो ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य पासून ते आमदार, खासदार, मंत्र्यांपर्यंत जो कोणी असेल त्या सगळ्यांना आपण घरोघर जाऊन निमंत्रण द्या आणि एकोणतीस ऑगस्टला आमच्या मुलाबाळाच्या भवितव्यासाठी जरांगे पाटील आंदोलन करतायत, आम्ही समाज म्हणून त्या ठिकाणी उपोषण करतोय किंवा आंदोलन करतोय, या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी व्हा अशी विनंती त्यांना करायला जरांगे पाटलांनी सांगितलंय. जर या आंदोलनामध्ये एकोणतीस ऑगस्टला Mumbai मध्ये हे आजी माजी लोकप्रतिनिधी जर दिसले नाही तर येणाऱ्या काळामध्ये कोणतीही निवडणूक असू द्या आणि यांच्या नातेवाईक जरी निवडणुकीला उभा राहिला किंवा हेही निवडणुकीला उभा राहिले तर मग मात्र यांच्याकडे आपण ढुंकूनही पाहायचं नाही, त्यांना किंचितही मदत करायची नाही असं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय. एकंदरीत काय की जरांगे पाटलांनी या आंदोलनाचं नियोजन हे अत्यंत मजबूतपणे केलेलं आहे. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की सेमीफायनल मी या अर्थानं म्हणलो की मराठा समाज मोठ्या संख्येनं ओबीसी प्रवर्गात आलाय, परंतु आठ टक्के मराठा समाज जो ओबीसी प्रवर्गात घ्यायचा आहे आणि जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत की न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ द्यावी, जे की मराठा समाजाच्या नोंदी ते शोधतायत, आरक्षणाचे संदर्भ जातीचे प्रमाणपत्र ते देण्यासाठी प्रयत्न करतायत, त्या समितीला एक वर्षाचा कालावधी वाढवून द्यावा. मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झालेले ते तुम्ही मागे घेतो म्हणले ते ते मागे घ्यावेत आणि सगळे सोयरे हा जो काही नियम आपण लागू करू मानला होता त्या पद्धतीनं तो नियम लागू करून तशा पद्धतीचा अध्यादेश करून तमाम मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात घ्यावं. आणखी एक त्यांनी सांगितलं होतं की हैदराबाद गॅझेट असेल, सातारा असेल किंवा बॉम्बे गॅझेट असेल, हे गॅझेट लागू करू आपण सांगितलेलं आहे, ते तात्काळ लागू करा म्हणजे मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळेल. ज्या काही मागण्या आहेत या मागण्या करत असताना त्यातल्या काही मागण्या मान्य झालेल्या आहेत, पूर्ण झालेल्या आहेत, परंतु उर्वरित मागण्या पूर्ण करण्यासाठी एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील हे Mumbai कडे निघणार आहेत. आता प्रश्न असा आहे की आंतरवाली सराटीमध्ये साधी बैठक आयोजित केली तर त्या ठिकाणी लाखो जनसमुदाय उपस्थित झालेला आहे.
वाशी या ठिकाणी Mumbai ला जरांगे पाटील यापूर्वी गेलेले आहेत. गेल्या वर्षी आपण पाहिलं होतं की Mumbai ला जात असताना वाशी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, तत्कालीन मुख्यमंत्री, हे त्या ठिकाणी आले, त्यांनी आश्वासन दिलं आणि मराठा समाजाला गुलाल लावून त्यांनी परत पाठवलं की तुमच्या मागण्या मी मान्य करतोय आणि त्याचा अध्यादेश सुद्धा काढू. परंतु तो निर्णय झालेला नाही आणि त्यामुळे आता मराठा समाजाला Mumbai ला जाताना काय अडचणी येतात, त्याच्यावर कशी मात करायची हे सगळं कळलेलं आहे. जरांगे पाटलांना सुद्धा कोणत्या जिल्ह्यामध्ये कसं नियोजन होतं आणि कशा पद्धतीनं लोक आपल्याला मदत करतात याची सुद्धा जाणीव आता झालेली आहे. कारण सुरुवातीला जरांगे पाटील अनभिज्ञ होते, परंतु आता त्यांना माहिती झाली आणि म्हणून त्यांनी Pune जिल्हा असेल, Mumbai जिल्हा असेल, अहिल्यानगर असेल, beed जिल्हा असेल, या जिल्ह्यातल्या मराठा समाज बांधवांचं कौतुक केलं आणि समाज बांधवांनी टाळ्या वाजवून सुद्धा या जिल्ह्यातल्या मराठा स्वयंसेवकाचं स्वागत त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता Mumbai ला जात असताना हे स्वयंसेवक, हे जिल्ह्यातले प्रत्येक समाजाचे नागरिक हे जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये पुढचं नियोजन करणार आहेत. जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, पाणी पिण्याची व्यवस्था, हे सगळं काही नियोजन पुढच्या मार्गामध्ये होणार आहे. आणि त्यामुळं आंतरवाली सराटीमधली जी लाखो पब्लिक आपण पाहिली, लाखो मराठा समाज बांधव पाहिले, हे जर पाहिलं तर एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील जे चलो Mumbai ची घोषणा त्यांनी दिलेली आणि Mumbai कडे आगेकूच करणार आहेत, या ठिकाणी करोडोंचा जनसमुदाय हा Mumbai मध्ये दाखल होणार आहे. मी पुन्हा एकदा डीएस न्यूजच्या माध्यमातून सांगतोय, कारण मी आतापर्यंत जे जे सांगितलं ते प्रत्येक घटना आपण साक्षीदार आहात, त्या तशाला तशा घडलेल्या आहेत. आणि आता सुद्धा मी आपल्याला सांगतो, जो अंदाज मी बांधतोय जरांगे पाटलांचा आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या बैठका घेतल्या जात आहेत, जे सदर स्वयंसेवकाच्या याद्या घेतल्या जात आहेत, त्यानुसार एक नियोजन सांगतो की Mumbai मध्ये कोट्यवधी मराठा समाज हा दाही दिशांनी येणार आहे. केवळ एका मार्गाने जरांगे पाटलांच्या सोबत मराठा समाज आता येईल असं मला वाटत नाही, कारण एका ठिकाणी जरी मराठा समाजाला रोखण्याचा प्रयत्न झाला तर दुसऱ्या मार्गाने सुद्धा मराठा समाज बांधव हे Mumbai मध्ये दाखल होणार आहेत. अत्यंत शांततेच्या मार्गाने होतील, पण प्रचंड गर्दीनं, प्रचंड संख्येनं ते त्या ठिकाणी उपस्थित होतील. आणि हे आंदोलन राज्य सरकारला, Devendra Fadanvis Devendra Fadanvis सरकारला ते झेपेल की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. कारण एका छोट्या समुदायानं आंदोलन करणं किंवा त्या ठिकाणी एकत्रित येऊन सगळ्यांनी आंदोलन करणं हा भाग वेगळा, परंतु इथं समाज गेल्या अनेक वर्षापासून लढा देतोय, मागण्या करतोय आणि गेल्या दोन वर्षापासून शांततेनं आंदोलन करतोय. गेल्या पाच वर्षामध्ये अनेक लाखोच्या संख्येनं मोर्चे याच मराठा समाजानं शांततेनं काढलेले आहेत. शांततेनं चाललेलं आंदोलन हे अतिशय घातक असतं, कारण ते दीर्घकाळ टिकणार असतं आणि मागण्या मान्य केल्याशिवाय ते थांबत नसतं. हा आतापर्यंतचा इतिहासातलं आपल्याला जाणीव आहे. आणि त्यामुळे जरांगे पाटलांचं आणि मराठा समाजाचे आंदोलन चाललंय ते अत्यंत शांततेनं चाललेलं आहे, नियोजनबद्ध चाललेलं आहे. त्यामुळे ते Mumbai मध्ये जरी आले तर दीर्घकाळ ते चालेल आणि सरकारला आश्वासन दिलेले जे काही आहे ते पूर्ण करावे लागतील अशी स्थिती आज या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदाच सांगितलं की अंतरवाली सराटीमध्ये जी बैठक बोलवली तिथं लाखोचा जनसमुदाय आला, म्हणजेच मराठा समाजानं आंतरवालीत येऊन सेमीफायनल जी आहे ती जिंकलेली आहे. आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते फायनलकडं, म्हणजेच Mumbai मोर्चाकडं, कारण जरांगे पाटील एकदा आंदोलनाला बसले तर ते उठणार नाहीत, हटणार नाहीत, कारण जीव जरी गेला तरी ते मागे सरकणार नाहीत. हा इतिहास त्यांचा मला माहिती आहे, हा तमाम maharashtra ला सुद्धा आता माहीत झालाय आणि त्यामुळे Mumbai मध्ये होणारं विराट जे काही आंदोलन असेल ते सरकारला झेपेल की नाही हा या ठिकाणी प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की अंतरवाली सराटीमध्ये एका बैठकीला एवढा जर जनसमुदाय येत असेल तर Mumbai मध्ये जो मोर्चा जरांगे पाटील काढणार आहेत त्याला किती लोक उपस्थित राहतील, तुमचा काय अंदाज आहे? कारण जरांगे पाटलांनी सांगितलंय की बारा लाख गाड्या आणि तेरा कोटी समाज त्या ठिकाणी उपस्थित राहील. या तथ्य वाटतं का, दम वाटतो का? कारण जरांगे पाटलांनी आता ठाम निर्णय घेतलाय. तुमचं मत सुद्धा तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी सुद्धा महत्वाची असते. मित्रांनो, डीएस न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि सत्य घटना रोखठोक परखड पाहण्यासाठी आमच्या सातत्यानं संपर्कात राहा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.